Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारत सरकारने दरवर्षी 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मोदी सरकारच्या 10 वर्षांच्या कार्यकाळातील प्रत्येक दिवस हा संविधान हत्या दिवस आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
अमित शहानी असं अनाऊन्स केलंय की संविधान हत्या दिवस साजरा करू जेव्हा इमर्जन्सी लागली होती.
खरं म्हणजे गेल्या 10 वर्षामधला प्रत्येक दिवस मोदींच्या काळातला हा संविधान हत्या दिवस आहे.
आज मोदी मुंबई दौऱ्यावर आहे.
गेल्या 10 वर्षातला मोदींच्या कारकिर्दीतला प्रत्येक दिवस हा संविधान हत्या दिवसच आहे. त्याच्यामुळे ते नक्की कोणता संविधान हत्या दिवस साजरा करतात ते पाहावं लागेल.
सर, ये हिंदी.
या संविधान आणीबाणीच्या संदर्भात जर आपण म्हणाल तर आणीबाणीचं समर्थन करणाऱ्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते. त्याच बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावून तुम्ही मतं मागतात, काही विचार हे विसरू नका. फोटो काढा बाळासाहेबांचे. बाळासाहेबांनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता. हे अनुशासन पर्व आहे. देशाला शिस्त लावण्यासाठी अशा प्रकारची कठोर पावलं उचलायला पाहिजे. हे RSS आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली परखड भूमिका होती. त्याच्यावरती अमित शहा आणि मोदींचं काय म्हणणं आहे त्यांनी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.